श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. स्वामी माझ्या मनात, स्वामी माझ्या कणाकणात, स्वामी माझ्या मनात, स्वामी माझ्या कणाकणात. आणि जिथे माझ्यासाठी सगळं काही असमर्थ, तिथे फक्त आणि फक्त माझे श्री स्वामी समर्थ. जिथे माझ्यासाठी सगळं काही असमर्थ, तिथे फक्त आणि फक्त माझे श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे आजचा दिवस तर आनंदात जाणारच आहे. परंतु स्वामी संदेश जर आपण ऐकले तर इथून पुढचं आयुष्य देखील आपलं आनंदात जाणार आहे. या गोष्टीवर विश्वास ठेवा आणि स्वामी संदेश ऐका. तर नेहमीप्रमाणे तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. तुमच्यासमोर जे तीन फुलं दिसत असतील त्यापैकी एक फूल फक्त तुमच्यासाठी निवडायचं आहे. आता फुलं म्हटलं तर सगळी सारखीच असतात. निसर्गाला सुंदर बनवण्याचं काम ही फुलं करत असतात आणि आपल्याला सुगंध देण्याचं कामही ही फुलंच करत असतात. पण तरीही सगळी फुलं सुगंध देणारी असली तरीही एखादं फूल आपल्या मनाला भावतं, आपलं मन मोहून टाकतं आणि त्यामुळे ते फूल आपल्यासाठी प्रिय होऊन जातं. असंच काही तुमच्या समोर असणारी जी फुलं आहे त्यांचं आहे, कारण ती फुलं संदेशाच्या रूपामध्ये तुम्हाला एक प्रकारचा सुगंध देणार आहे आणि तो सुगंध तुमच्या आयुष्यासाठी कायमस्वरूपी महत्त्वाचा ठरणारा आहे. तर बघा, तुमच्यासाठीचं फूल तुम्ही निवडलं असेल तर तुमच्यासाठी स्वामी संदेश काय आहे, तुमच्या आयुष्यामध्ये कुठला सुगंध आहे ते जाणून घेऊया. चला मग, ज्यांनी 2 नंबरचं फूल निवडलं आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते बघूया. स्वामी अशा भक्तांना सांगू इच्छितात की फुलाकडून एक गोष्ट शिकण्यासारखी असते. फुलाकडून एक गोष्ट शिकण्यासारखी असते ती अशी की जेव्हा ती आपल्या हातून निसटतात, खाली पडतात किंवा ती सुकल्यामुळे आपणच त्यांना आपल्यापासून दूर करतो, आपल्यापासून दूर लोटून बाजूला टाकून देतो. पण तरीही अशा परिस्थितीतही ते फुलं त्यांचा धर्म सोडत नाही, त्यांचा चांगुलपणा सोडत नाही. जाता जाता देखील ते आपल्या हाताला सुगंध देऊन जातात, आपल्या हाताला कधी कधी रंगही देऊन जातात. आणि त्या फुलांप्रमाणेच आपल्याकडेही असे गुण असले तर नक्कीच आपलं आयुष्य सोन्यासारखं होऊन जातं. अरे, फुलं झाडावरही सुकतात आणि देवाला अर्पण केली तरीही सुकतात. फुलं झाडावर राहूनही सुकतात आणि देवाला वाहिली, देवाला अर्पण केली तरीही सुकतात. तसंच आपलं आयुष्य आहे. आपण वाईट केलं तरीही आपलं आयुष्य संपणारच आहे आणि चांगलं केलं तरीही आपलं आयुष्य हे संपणारच आहे. कारण जिथे जन्म आहे तिथे मृत्यू हा हमखास आहे. पण फुलाच्या आयुष्याला देवाच्या पायी संपण्याला देखील एक अर्थ आहे, एक अर्थ प्राप्त होतो. सगळ्यांना फुलं हवी हवीशी असतात, तसंच तुझं आयुष्य देखील आहे. आयुष्यात काही चांगलं करून संपण्याला देखील एक अनमोल अर्थ प्राप्त होतो. तसेच आयुष्यात चांगले कर्म करून देवाच्या सानिध्यात राहून एक अनमोल अर्थ आपल्या जीवनाला प्राप्त होत असतो. कारण तुमचं आयुष्य संपल्यानंतरही तू एक स्वामी भक्त होता, तू एक चांगलं कर्म करणारा व्यक्ती होता, मनुष्य होता, अशी ओळख तुझी कायमस्वरूपी राहते.
जगाच्या नजरेत राहतेच, परंतु आमच्या नजरेतही तुझी ओळख ही कायमच राहते. म्हणून तुझं आयुष्य संपणार आहे हे तुला ठाऊक असतानाही जर तू ते आमच्या चरणांवर लीन करून संपवायचं ठरवलं तर नक्कीच तू आमचा होऊन जातो. कारण शेवटी तुझं आयुष्य जरी संपलं तरीही तू आमच्यामध्ये विलीन होतो आणि आमचा बनून राहतो. बघ, आता तुला तुझं तुझं ठरवायचं आहे. तुला तुझं आयुष्य वाईट कर्म करून संपवायचं की आमच्या चरणांवर लीन होऊन संपवायचं हे तुझं तू ठरव. कारण आमच्यासाठी तू एक फुलापेक्षा कमी नाही. जशी फुलं आम्हाला प्राणाहूनही प्रिय आहे तसाच तूही आम्हाला प्राणाहूनही प्रिय आहे. आमचे भक्त नेहमीच आमच्या जवळ राहावे असंच आम्हाला वाटत असतं. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. आता ज्यांनी 1 नंबरचं फूल निवडलं आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगत आहे ते बघूया. स्वामी अशा भक्तांना सांगतात की बऱ्याच गोष्टी पाण्यासारख्या असतात. आयुष्यामध्ये बऱ्याच गोष्टी पाण्यासारख्या असतात. ओंजळीत येतात आणि क्षणात निसटूनही जातात. ओंजळीत येतात आणि क्षणात त्या निसटूनही जातात. मग ते सुख असू दे किंवा दुःख असू दे, ते एक दिवस निसटूनच जाणार आहे. ते धरून ठेवण्याचा प्रयत्न करू नको. प्रत्येक क्षण हातातून निसटून जाण्या अगोदर तो आनंदाने जगायला शिक. आणि जसं तू आमच्यासाठी फुलं घेऊन येतो, आमच्या चरणांवर अर्पण करतो, तेव्हा तुला किती आनंद वाटतो आणि ते फुलं बघून आम्हालाही आनंद वाटतो. पण दुसऱ्याच दिवशी ते आनंद देणारे फुलं जे असतात ते निर्माल्य होऊन जातात आणि मग तूच आमच्याकडे येतो, ती फुलं एक एक करून वेचतो आणि निर्माल्यात टाकून देतोस. पण तुझं मन मात्र जड होत नाही. तुला आवडणारी फुलं तू टाकून देत आहेस या विचाराने तू दुःखी होत नाहीस, कारण तुला ठाऊक आहे ते निर्माल्य झालेली फुलं आहे आणि ती फुलं जर तू आमच्या चरणांवर तशीच ठेवली तर कदाचित दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्या फुलांना दुर्गंधी यायला लागेल आणि त्याने त्रास आम्हालाच होईल. तू आमचं हित जाणतो म्हणूनच ती आम्हाला आवडणारी फुलं, तुला आवडणारी फुलं उचलून तू निर्माल्यात टाकून देतो. तसंच तुझ्या दुःखाच्या बाबतीत आहे. अरे, तुझी दुःख देखील तू आमच्या चरणांवर त्या फुलांसोबत अर्पण कर आणि जेव्हा या फुलांचं निर्माल्य होणार आहे तेव्हा तुझ्या दुःखांचं निर्माल्य करण्याची जबाबदारी आमची असणार आहे. त्या फुलांप्रमाणे तुझ्या दुःखाचं निर्माल्य करून आम्ही ते दुःख देखील गंगेमध्ये प्रवाहित करू आणि तुझ्या दुःखांपासून तुला मुक्ती मिळवून देऊ. कारण जसं तुला ठाऊक आहे त्या फुलांमुळे आम्हाला त्रास होणार आहे, तसंच तुझ्या दुःखांमुळे तुला त्रास होणार आहे हे आम्हाला माहीत आहे. तुझ्या दुःखामुळे तू कधीही आनंदी राहू शकणार नाही हे आम्हाला ठाऊक आहे. म्हणून त्या दुःखांचं निर्माल्य करणं गरजेचं आहे आणि ती दुःख आमच्या चरणांवर येऊन तू अर्पण केली तर नक्कीच त्या सुकलेल्या फुलांप्रमाणे तुझ्या दुःखाचंही निर्माल्यच होणार आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. आता ज्यांनी 3 नंबरचं फूल निवडलं आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगत आहे ते आता आपण जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात की अरे बाळा, तुझ्या आयुष्यात संकट दुःख येतात म्हणून तू असं समजू नको की आमचं तुझ्याकडे लक्षच नाही. अरे, तुझ्या आयुष्यात संकट दुःख येतात म्हणून तू असं समजू नको की आमचं तुझ्याकडे लक्षच नाही. उलट तू आमचा आहे म्हणूनच तर तुला प्रत्येक गोष्टीला, संकटाला सामोरं जाण्याचं बळ आम्ही देतो. तुला एक गंमत सांगतो. अरे, तू आमच्याकडे येतो तेव्हा तू बघितलं असेल की आमच्या गळ्यांमध्ये फुलांच्या किती माळा असतात आणि काही फुलं आमच्या चरणांवर देखील असतात. पण तुला कधी प्रश्न पडलाय का की गळ्यातली फुलं आणि चरणांवरची फुलं यांमध्ये फरक काय आहे? तर तुला सांगतो बघ. एकदा चरणांवरील फुलांनी गळ्यातल्या फुलांना विचारलं की तू एवढं काय पुण्य केलं की तुझी जागा गळ्यात आहे, तुझी जागा ह्या परमेश्वराच्या हृदयाजवळ आहे आणि आम्ही काय केलं की आमची जागा चरणांजवळ आहे. त्यावेळेस गळ्यातली फुलं म्हणाली की अरे, भगवंताच्या हृदयाजवळ येण्यासाठी आम्हाला काळजामध्ये सुई टोचून घ्यावी लागली आणि तेव्हा आम्ही परमेश्वराच्या हृदयाजवळ पोहोचलो, परंतु तू चरणांवर आहे कारण तुझ्या काळजामध्ये सुई टोचली नाही आणि म्हणून तुझी जागा फक्त ही चरणांपर्यंतच राहिली आहे. तेव्हा त्या चरणांवरील फुलांना त्या गोष्टीचा अर्थ कळाला. तसाच अर्थ तूही समजून घे. तुझ्या आयुष्यात संकट येत आहे म्हणजे तुला आम्ही अजून जवळ करत आहे. तुझ्या दुःखात, तुझ्या संकटात तू आमचं नामस्मरण करत आहे आणि म्हणूनच तू आम्हाला अजूनच प्रिय होत आहे. म्हणून तू काळजी करू नको की तुझ्या आयुष्यात दुःख आहे. अरे, ज्याच्या आयुष्यात दुःख आहे, ज्याच्या आयुष्यात संकट आहे आणि ती व्यक्ती जर आमचं नामस्मरण करत आहे तर नक्कीच ती व्यक्ती आमच्या चरणांवर नाही तर हृदयात राहते. आमच्यासाठी सगळेच मनुष्य सारखे आहे. फरक एवढाच आहे की काही फक्त चरणांपर्यंत पोहोचतात तर काही अगदी आमच्या हृदयात जाऊन पोहोचतात आणि हृदयात जाणाऱ्यांपैकीच तू एक आहे हे विसरू नको. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर त्यातला बोध जो आहे तो असा होता की आपल्याला आपलं आयुष्य त्या फुलांप्रमाणे जगायचं आहे. फुलं कशी असतात? निस्वार्थी भावनेने सगळ्या काही गोष्टी करत असतात आणि जेव्हा ते संपतात तेव्हा देखील त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद असतो. तो आनंद का असतो? तर त्यांनी कधीही कुणाकडूनही अपेक्षा ठेवल्या नाही. त्यांनी फक्त निस्वार्थी भावनेने आपलं आपलं सुगंध देण्याचं काम केलं. तसंच आपलं आयुष्य आहे. आपणही कुणाकडनं अपेक्षा न करता फक्त आणि फक्त आपलं कार्य करत राहायचं, आपले कर्म करत राहायचे आणि स्वामींच्या सानिध्यात राहायचं. स्वामी अशा भक्तांना कधीही दूर लोटत नाही. असे भक्त नेहमी स्वामींच्या हृदयात विराजमान असतात. तर स्वामी भक्त हो, पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. धन्यवाद.